आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील रिक्षा चालकाच्या खून प्रकरणी सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पाच संशयितांना अटक केली. यावेळी पोलिसांच्या तपासात संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. दहा एप्रिलला रात्री मृत प्रकाश सूर्यवंशी अपार्टमेंटच्या खाली मित्र गणेश पाटील यांच्याशी गप्पा मारत असताना या ठिकाणी संशयित संघर्ष समाधान मोरे, प्रेम संदीप जाधव, प्रमोद दीपक भगत, भावेश भारत आहिरे, सौरव राजेंद्र जाधव, सर्व राहणार धर्माजी कॉलनी यांनी गणेश पाटील यांच्याशी वाद घातला. हा वाद सोडविण्यासाठी प्रकाश सूर्यवंशी गेले असता संशयितांनी फायटर मारत सदर कोयत्याने त्याच्यावर वार केले. शनिवारी बारा एप्रिल रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पथके संशयिताच्या शोधार्थ पाठवले असता गुन्हे शोध पथकातील सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संशयिताचा ठाव ठिकाणा लागताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संशयित यांना अटक केली. सदरची कामगिरी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक गणेश न्यायदे, अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, रवी जाधव, सचिन आजबे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.